अलीकडे जादू, पलीकडे बादल आणि पुढं सिद्धू आणि माग देवा. आणि लक्षात घ्या, गावठी झाले की घाटी लगेच चालू होणार आहे, लक्षात घ्या, कारण 90 गाड्या घाटीमध्ये नोंद आहेत, त्यामुळं वेळ लावायचा नाही.
सन्माननीय आता तिथे व्यासपीठावर उपस्थित झालेले सन्माननीय भूषणजी कुरळे यांचं स्वागत मी सन्माननीय नेताजी पाटील यांना करण्याची विनंती करतो.
गावठी बाहेर आला की घाटी आत आला पाहिजे. सुंदर असा साज निघाला, ज्यानं बिनजोड गाजवला असा बिनजोडचा बेताज बादशाह असणारा साज आहे जादू आणि बादल. अनेक चिखल नांगरणीच्या मैदानात अनेक ठिकाणी एक नंबर करणारा असा हा साज पळतोय पाडगावकरांचा जादू आणि बादलची गाडी सिद्धू आणि देवा. चिखल नांगरणीचे दोन्ही पण बेताज बादशे आणि बेताज ड्रायव्हर आहेत. असा चॉकलेट देवा आणि लांब लचक सिद्धू.
05718.